नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपले जे गाभण गाई किंवा म्हैस आहे यांच्यामध्ये त्यांना ज्या शेवटचा महिन्यामध्ये म्हणजेच आपल्या गाईला नवव्या महिन्यामध्ये आणि आपल्या म्हशीमध्ये दहाव्या महिन्यामध्ये आपण कुठले औषधं वापरायचे, सोबतच या औषधाच्या वापरांमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या शेवटच्या महिन्यामध्ये म्हणजेच गाईला नवव्या महिन्यामध्ये आणि म्हशीला दहाव्या महिन्यामध्ये आपण त्यांना कुठले औषधं वापरायची. तर यामधीलच पहिले औषध म्हणजे आपण आपल्या पशूंमध्ये वापरायचे ते म्हणजे आपल्याकडे जे मार्केटमध्ये व्हिटॅमिन एचचे टॉनिक येतात, यामध्ये मग व्हायटम एच असेल, मल्टीस्टार एच असेल, अडर स्ट्रॉंग एच असेल, बोविटॉप सीझेड एस असेल, लॅव्हिटोन एच असेल, यांसारखे अनेक टॉनिक आपल्याला आपल्याकडे आपल्या मेडिकलमध्ये मिळत मिळतात. यामधीलच आपण त्यांना शेवटच्या नवव्या महिन्यामध्ये आपण या औषधाचा वापर करायचा. कारण पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे या औषधामध्ये जे विटॅमिन्स आहेत, जे मिनरल्स आहेत, यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो कासेचा विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी करण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंमध्ये जर मस्टायटिस हा आजार वारंवार होत असेल तर तो आजाराचे जे धोके आहेत ते कमी करण्यासाठी देखील या औषधामुळे फायदा होतो. त्यासोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये आपले जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये फायदा होतो. त्यासोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशेमधील ज्या दूध निर्माण करणाऱ्या ग्रंथी आहेत त्यांचा जो विकास आहे, त्यांची जी साईज आहे, त्यांची जी दूध साठवण्याची क्षमता आहे ती वाढण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. तसेच या औषधाचे अनेकही फायदे आपल्याला होतात. यामध्ये मग आपल्या पशूंच्या खुरांची जी आरोग्य आहे ते चांगले ठेवण्यासाठी फायदा होतो. तसेच आपल्या पशूंची जी त्वचा आहे तिच्यावरती शायनिंग चांगली आणण्यासाठी या औषधांमुळे फायदा होतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा ताणतणाव येत असेल तर तो कमी करण्यासाठी देखील या औषधामुळे फायदा होतो. तसेच या औषधामुळे आपल्या पशूंच्या काशेमध्ये जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस असेल तर तो स्ट्रेस कमी करण्यासाठी देखील या लिक्विड व्हिटॅमिनचे जे व्हिटॅमिन एचचे जे लिक्विड आहेत यांच्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या व्हिटॅमिन एचचे जे टॉनिक आहेत यांचा आपण डोस किती द्यायचा. तर यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये दहा ते वीस मिली दररोज याप्रमाणे हे औषध आपण आपल्या पशूंमध्ये वापरू शकतो.
पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड व्हिटॅमिन एचच्या वापरानंतर आपण आपल्या पशूंमध्ये कुठली जी पावडर आहे तिचा वापर करायचा. तर यामधील दुसरी पावडर म्हणजे आपण आपल्या पशूंमध्ये आपले पशु व्यायच्या आधी वीस दिवस आधी आपण या पावडरचा वापर करायचा. ही पावडर म्हणजे आपण आपल्या पशूंमध्ये जे मेटाबोलाइट सारखी पावडर असेल किंवा आपल्या पशूंमध्ये इंटाबोलाइट सारखी असेल, बॅलानिऑन सारखी असेल किंवा क्लच असेल, यांसारखे जे ॲनॉयनिक मिक्सचर मार्केटमध्ये आपल्याला मिळतात या पावडरचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये व्यायच्या आधी वीस दिवस या पावडरचा वापर नक्की करायचा. पशुपालक मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या गाभण पशूंमध्ये जी कॅल्शियम फॉस्फरसची जी गरज आहे ती भरून काढण्यासाठी या पावडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. यामुळे मग आपल्या पशूंची जी डिलिव्हरी आहे ती नॉर्मल होण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जो जार वार अडकण्याचे जे चान्सेस असतात ते या पावडरच्या वापरामुळे बऱ्यापैकी कमी होतात. तसेच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जे मेटाबॉलिक आजार होतात यामध्ये मग कॅल्शियमची डिफिशियन्सी असेल किंवा फॉस्फरसची डिफिशियन्सी असेल किंवा आपल्या पशूंमध्ये डाउनर काऊ सिंड्रोम सारखे काही समस्या असतील तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी देखील या ॲनॉनिक मिक्सचरमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या ॲनॉनिक मिक्सचरमुळे आपल्या पशूंचे जे दूध आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी देखील यामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस आपले पशु व्यायला वीस दिवस बाकी आहेत त्या ठिकाणी आपण हे ॲनायनिक मिक्सचर आपल्या पशूंमध्ये नक्की वापरायचे. आता याचा जर डोस सांगायचा झाला तर या प्रत्येक पावडरचा डोस हा वेगवेगळा आहे. काहींचा डोस शंभर ग्रॅम पर डे आहे, काहींचा पन्नास ग्रॅम सकाळ संध्याकाळ आहे. त्या हिशोबाने आपण या पावडरचा वापर आपल्या गाभण पशूंमध्ये नक्की करायचा. तसेच पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये व्हिटॅमिन एच लिक्विड जे येतात त्यांचा वापर केला, त्यासोबतच आपण ॲनॉनिक मिक्सचर जे येतात त्यांचाही वापर केला. तर यानंतर तिसरी जी पावडर आहे ती म्हणजे आपण आपल्या गाभण पशूंमध्ये वापरायची, तर ती पावडर आहे आपण आपल्या पशूंमध्ये रुमेन बायपास फॅट ही जी पावडर आहे हिचा आपण वापर आपल्या पशूंमध्ये नक्की करायचा. पशुपालक मित्रांनो, रुमेन बायपास फॅटच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना जी एनर्जीची गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी या रुमेन बायपास फॅटचा आपल्याला चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या रुमेन बायपास फॅट पावडरच्या वापरामुळे पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी पूर्णपणे ज्यावेळेस भरलेली असते त्यावेळेस आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांना डिलिव्हरीलाही शक्यतो कुठल्या अडचणी येत नाहीत. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जारवार पडण्यासाठी मदत होतो. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये एनर्जीची जी गरज आहे ती पूर्ण असल्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जे काही आजार होतात ते सर्व आजार यामुळे दूर राहतात. तसेच या बायपास फॅटच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी असल्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला जे दुधाचे उत्पादन आहे ते देखील खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी या रुमेन बायपास फॅटचा आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस एनर्जी असते त्यावेळेस आपले पशु व्यायल्यानंतर दोन अडीच तीन महिन्यानंतर मांस दाखवतात, त्यासोबतच त्यांची गर्भधारणा जी आहे ती व्यवस्थित होते. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गाभण पशूंमध्ये हे जे तीन औषध आहेत यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये नक्की करायचा. यामधील पहिले औषध म्हणजे व्हिटॅमिन एचचे जे टॉनिक आहेत ते, दुसरे म्हणजे ॲनॉयनिक मिक्सचर आणि तिसरे म्हणजे रुमेन बायपास फॅट. पशुपालक मित्रांनो, आपण जर हे औषध आपल्या पशूंमध्ये वापरत असाल तर आपण याचा रिझल्ट पाहिलाच असेल आणि जे कोणी पशुपालक या औषधाचा वापर नसेल केलेला तर आपल्याला एक विनंती आहे, आपण या औषधांचा वापर करून पहा, आपल्याला या औषधांमुळे नक्कीच चांगला चांगला फायदा मिळेल. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.